हरिभाऊ उगले यांना पद्मश्री राहीबाई पोपेरे यांच्या हस्ते ध्येय गौरव पुरस्कार प्रदान. संगमनेर Yuva Dhyeya ध्येय उद्योग समूह व युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगरच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस डोंगरगाव येथील श्री हरिभाऊ ज्ञानोबा उगले यांना नुकताच संगमनेर येथे प्रदान करण्यात आलाय. श्री हरिभाऊ ज्ञानोबा उगले सामाजिक व स्वच्छता अभियान कार्यकर्ता असून त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार, माजी शिक्षक व वृक्षमित्र श्री रामलाल हासे सर, प्रमुख अतिथी म्हणून बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे, तर प्रमुख उपस्थितीमध्ये संगमनेर येथील सामान्यांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर संजय मेहता हे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय पत्र वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर सर यांनी केले. प्रमुख अतिथी पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपेरे यांनी आपल्या भाषणात विषमुक्त अन्न नेहमीच सेवन करा, रासायनिक पदार्थांचा खाद्यपदार्थात वापर टाळा, नैसर्गिक पालेभाज्यांचे सेवन करा अशा काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. डॉक्टर संजय मेहता यांनी आपल्या मनोगतात आपले आरोग्य जास्तीत जास्त उत्तम ठेवण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा, तसेच आहार विहार हे योग्य प्रमाणात ठेवावे, फास्ट फूड पासून दूर राहावे, नेहमी ताजे अन्न खावे असे सांगितले. अध्यक्ष भाषणात वृक्षमित्र हासे सर यांनी आपल्या जीवनात शुद्ध सकस आहार आणि शुद्ध हवा अत्यंत आवश्यक आहे, त्यासाठी देशी व चांगल्या प्रतीचे वृक्ष लागवड करून त्यांचे संवर्धन करावे, योगा आणि व्यायाम सर्वांनी आवश्यक करावा, पर्यावरणाची जास्तीत जास्त काळजी घ्यावी म्हणजे पर्यावरण आपली काळजी घेईल, प्रदूषण कमी करण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन केले. या कार्यक्रमात सुमारे चाळीस जणांना पुरस्कार जाहीर करण्यात आला असून त्यातील वीस उपस्थितांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या परिवार व मित्रांसह तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब एखंडे, विकास सावरकर आणि हरिभाऊ उगले या पुरस्कारार्थींनी आपली मनोगते व्यक्त केली. श्री काशीनाथ गुंजाळ यांनी आभार प्रदर्शन केले व कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिनाथ अन्नदाते यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.